आज श्लोकला शाळेला सुट्टी होती म्हणून श्लोक आणि शिवन्या दोघेही घरीच होते. सकाळी नाश्त्याला पोहे बनवू का म्हटलं तर नाही म्हटले, पास्ता खायचा. मग श्लोक पास्ता घेऊन आला आणि छान असा पास्त्याचा नाश्ता मी बनवला. नंतर मला अर्धा किलोची चकलीची ऑर्डर होती. मग मी छान असं पीठ मळून घेतलं आणि भिजत ठेवलं. मग श्लोकला क्लासला सोडलं आणि शिवन्याला शाळेत सोडलं. घरी आले, तेल गरम करायला ठेवलं, पीठ छान मळून घेतलं. पीठ सोऱ्यामध्ये भरून छान अशा चकल्या पाडून घेतल्या. पहा कसे काटे येत आहेत चकलीला. भरपूर असे तीळ टाकले होते मी. तेल गरम होतं तोपर्यंत मी छान अशा चकल्या बनवून घेतल्या. बारीक गॅसवरती चकल्या तळून घेतल्या. चकल्या नेहमी मीडियम गॅसवरतीच तळायच्या. सगळ्या चकल्या तळून झाल्या आणि मी आणि श्लोक निघाले रेशनिंग आणायला. रेशनिंग आणायला गाडी घरी होती. मग छान अशी पुसून घेतली आणि डोक्यामध्ये हेल्मेट घातलं. कायम गाडी चालवताना डोक्यामध्ये हेल्मेट हे घातलंच पाहिजे, ते आपल्या सुरक्षिततेसाठी असतं. गाडी मी चालवत होते आणि श्लोक पाठी थोडंसं व्हिडिओ काढत होता. गाडीवरती रेशनिंगच्या दुकानावरती पोहोचलो. पाहतो तर काय, आमचा पचकाच झाला. रेशनिंगचं दुकानच बंद होतं. दुपारी दुकान बंद ठेवतात, आम्हाला माहितीच नव्हतं. 5 वाजले तरी दुकान काय उघडलेलंच नव्हतं. नंतर ना शिवण्याचा शाळा सुटण्याचा टायमिंगही झाला होता. मग आम्ही तसंच रिटर्न फिरलो आणि शिवण्याला शाळेतून घेतलं. तर बाजूला शिवण्याच्या शाळेच्या गार्डन होतं. म्हटले आम्हाला गार्डनमध्ये खेळायचं. शिवण्याने छान असा झोका खेळला, श्लोकने बॅट बॉल खेळला. मस्तपैकी 6 वाजेपर्यंत छान असं एन्जॉय केलं. नंतर न घरी आले, चकलीची पॅकिंग केली आणि नेऊन दिली. कशा वाटतायत चकल्या? छान असं जेवण केलं आणि चिऊचे पप्पा निघाले गावाला. त्यांना सोडायला आम्ही गेलो स्टेशनला. स्टेशनला त्यांना सोडलं आणि आम्ही पुन्हा घरी आलो. बाय.